श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 108. नाशिकला जंगल खात्यामध्ये जोशी या नावाचे गृहस्थ कारकून होते. त्यांचे एक स्नेही नेहमी गोंदवलेला जात असत. त्यांच्या तोंडून जोशीबुवांनी महाराजांच्या अनेक गोष्टी ऐकल्या होत्या. तेव्हा त्यांच्या दर्शनाला आपण एकदा जावं असं जोशीबुवांच्या कधीकधी मनात यायचं, पण ते तितकंच राहिलं आणि श्री महाराजांनी देह ठेवला. सन 1920 साली जोशीबुवांचं कुटुंब फार आजारी पडलं आणि त्या अवधीमध्ये ओळखीचे एक सत्पुरुष त्यांच्या घरी 4 दिवस येऊन राहिले. काही दिवस गेल्यावर एके दिवशी पहाटे 5 वाजता त्यांना दारावर थाप ऐकू आली. जोशीबुवांनी दार उघडलं आणि श्री महाराज आत आले. डोक्याला टोपी, अंगात कफनी, हातात कुबडी, गळ्यात तुळशीची माळ, पायामध्ये खडावा असे श्री महाराज दिसले. जोशीबुवांनी त्यांना ओळखलं, पण त्यावेळी त्यांच्या बुद्धीला काहीतरी भुरळ पडली म्हणून त्यांनी नमस्कार केला नाही. श्री महाराज आले आणि 5 मिनिटांनी निघून गेले. आपण त्यांना नमस्कार केला नाही हे नंतर लक्षात येऊन जोशीबुवांना फार वाईट वाटलं. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा त्याच वेळी तसेच कपडे वगैरे घालून श्री महाराज त्यांच्या घरी आले. तेव्हा मात्र जोशीबुवांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला. श्री महाराजांनी आपला हात त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि ते परत निघून गेले. श्री महाराजांचा हात आणि त्यांचे पाय अगदी थंडगार होते असं जोशीबुवा सांगतात. त्यानंतर मात्र ते गोंदवल्याला समाधीचं दर्शनास जाऊन आले. श्री फडके यांना धीर. आता हा प्रसंग जो आहे तो 1923-24 सालचा आहे. श्री वासुदेवराव फडके या नावाचे श्री महाराजांचे एक शिष्य होते. त्यांचा मोठा मुलगा नोकरीत होता. तिथे स्टोअरचं काम असायचं. स्टोअरमधनं काही वस्तू नाहीशा झाल्या होत्या म्हणून त्या मुलाला बडतर्फ करून त्याची चौकशी चालली होती. या चौकशीच्या शेवटी सर्वात मोठ्या साहेबांनी त्याला भेटायला बोलावलं. वासुदेवराव आपल्या मुलाला बरोबर घेऊन साहेबांच्या ऑफिसमध्ये गेले आणि आत बोलावण्याची वाट पाहत दोघेजण बाहेर बाकावर बसले. मुलाचं वय 20-22 वर्षांचं होतं. त्याचं सर्व भवितव्य साहेबाच्या एका शब्दावर अवलंबून होतं. साहेबांनी म्हटलं तर त्याला 1 वर्षभर तुरुंगवास भोगावा लागला असता, म्हणून बाकावर बसलेले असताना बाप लेकांच्या मनात विचारांचं नुसतं काहूर उठलं होतं. इतक्यात त्यांना साहेबांचं बोलावणं आलं. दोघे जण उठून उभे राहिले आणि त्यावेळी वासुदेवरावांच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन म्हणाले, महाराज, महाराज, या प्रसंगी तुमच्याशिवाय आम्हाला दुसरं कोण आहे? हे शब्द त्यांच्या तोंडून बाहेर आल्याबरोबर श्री महाराज एकदम साक्षात त्यांच्या पुढे उभे राहिले.
श्री महाराजांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला, म्हटलं, अरे घाबरायचं कारण नाही, जा तुम्ही निर्भयपणे आत जा, राम यातून पार पाडील. हा सगळा प्रकार 2-3 मिनिटात झाला. बाप लेक साहेबासमोर गेले. साहेबांनी बापाला खुर्चीवर बसायला सांगितलं आणि मुलाला काही प्रश्न विचारले. मुलाने गुन्हा कबूल केला आणि त्यामुळे प्रसन्न होऊन त्यांनी 75 रुपये दंड करून प्रकरण मिटवून टाकलं. पुढे वासुदेवराव ही गोष्ट सांगून म्हणाले, काय सांगावं, महाराजांच्या दयाळूपणाला सीमा नाही. मी कधी त्यांचं ऐकलं नाही, त्यांच्या मनाप्रमाणे मी वागलो नाही, <clears throat> पण त्यांना हाक मारली की ते धावत आले आणि त्यांनी मला तारलं अक्षरशः. वासुदेवराव फडके यांना एक सुरेख आणि सुशील मुलगी होती. वऱ्हाडमधील प्रसिद्ध देशभक्त बॅरिस्टर अभ्यंकर यांच्या पुतण्याला ती दिली होती. तिला श्री महाराजांचं आणि नामस्मरणाचं फार प्रेम होतं. सासरी एकंदर वातावरण चांगलं होतं, पण तिने आपल्या नामाचं आणि भक्तीचं कधी बंड माजवलं नाही. लग्न झाल्यानंतर वर्ष 1.5 वर्षांनी तिचं पहिलं बाळंतपण झालं. त्यामध्येच ती आजारी पडली. सासरच्या माणसांनी तिची शुश्रूषा उत्तम प्रकारे केली, पण दिवसेंदिवस ती खंगत चालली होती. आपण आज जाणार हे तिने आपल्या नवऱ्याला, आपल्या बापाला सांगून ठेवलं होतं. सकाळी 10 वाजण्याच्या सुमाराला ती म्हणाली, काका काका, ते बघा मला नेण्यासाठी आलेत, त्यांना बसायला पाट मांडा. तिच्या सांगण्याप्रमाणे समोर पाट मांडला गेला. तिने महाराजांचं एक पद म्हटलं, त्यांची आरती म्हटली, सर्वांना नमस्कार केला आणि मी येते हं असं सांगून देह ठेवला. तिचा आवाज फार गोड असल्याने पद आरती ती नेहमीच फार गोड रीतीने म्हणायची. पण अंतःकाळी जे पद ती गायली आणि जी आरती तिने म्हटली त्याची गोडी काही विशेषच होती. इतरांना दिसत नसले तरी श्री महाराज तिला दिसत होते याबद्दल शंकाच नाही. इतक्या लहान वयात इतक्या निर्भयपणे भगवंताच्या स्मरणात अंतःकाल घडणं ही काही सामान्य गोष्ट नव्हे. सन 1939ची गोष्ट आहे. एक मुलगी MBBSची परीक्षा पास झाली. ती नामस्मरण करीत असे आणि महाराजांचं स्मरण करून राहायची. ती पुढच्या परीक्षेसाठी लंडनला गेली. रोज दिवसभर दवाखान्यात काम करावं आणि संध्याकाळी थकून भागून घरी यावं, नंतर खाणं पिणं झाल्यावर थोडा जप करावा आणि झोपी जावं, असा तिचा विलायतेमध्ये क्रम होता.
एक दिवस पाऊस पडत होता म्हणून ती जरा लवकर घरी आली. दार उघडल्यानंतर घरून आलेलं एक पत्र तिला आढळलं. हातपाय धुवून तिने ते पत्र फोडलं. त्यात काही अत्यंत अप्रिय अशा कौटुंबिक गोष्टी होत्या. त्या वाचल्यावर तिच्या मनात जोराचं विचारचक्र सुरू झालं. काही वेळाने त्या विचारांनी तिच्या डोक्यामध्ये विलक्षण थैमान मांडलं आणि ती अत्यंत उदास झाली. जगण्यात काही अर्थ नाही असं तिला वाटून आपण आत्महत्या करावी म्हणजे सर्व प्रश्न आपोआप मिटतील हा विचार मनात बळावत चालला. काही वेळाने समोरच्या खिडकीतून आपण खाली उडी टाकावी हा तिचा निश्चयच झाला आणि ती खिडकीपाशी गेली. इतक्यात तिच्या कानामध्ये असे स्पष्ट शब्द आले, छे छे, आपल्या जीवाला इजा करून घेऊ नये, मी असताना निराश का व्हावं? राम पुढे चांगले दिवस आणणारे, त्यांचं नामस्मरण करावं, पुन्हा असं करू नये बरं बाळ. हे ऐकून श्री महाराज आपल्याबरोबर आहेत अशी तिची खात्री झाली आणि आत्महत्येचे सर्व विचार नाहीसे झाले. पुढे ती पहिल्या खेपेलाच परीक्षा पास झाली आणि सध्या तिचं उत्तम चाललंय. सन 1938च्या साली मालाड येथे वामनराव आपटे या नावाचे एक गृहस्थ राहत. त्यांचं महाराजांच्यावर आणि भगवंताच्यावर फार आणि नामावर फार प्रेम असे. त्यांच्या घरी एक सत्पुरुष बरेच दिवस आजारी होते. वामनरावांनी अगदी मनापासून त्यांची सेवा शुश्रूषा केली. त्यांचं सर्व काही वामनराव स्वतः आपल्या हाताने करीत असत. एक दिवस ते सत्पुरुष त्यांना म्हणाले, वामनराव, तुम्ही माझ्यासाठी इतके श्रम करता की ते पाहून मला संकोच होतो हो, पण तुमची सेवा महाराजांकडे रुजू आहे हे तुम्हाला सांगून ठेवतो. यावर वामनराव म्हणाले, बुवा, तुम्हाला संकोच वाटण्याचं खरोखरीच काही कारण नाही. मला या शुश्रूषेपासून काही मिळावं अशी मुळीच अपेक्षा नाही. यानंतर काही दिवस गेले आणि बुवांचं परगावी जाण्याचं ठरू लागलं. एके दिवशी पहाटे 4 वाजता वामनराव अंथरुणावर बसून शांतपणे नामस्मरण करीत होते. इतक्यात त्यांच्या कानात कुणीतरी अत्यंत मधुर वाणीने श्रीराम असा शब्द उच्चारला. तो आवाज इतका मधुर होता की वामनरावांच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले. हा शब्द कोण बोललं हे पाहण्यासाठी त्यांनी सहज डोळे उघडले तेव्हा समोरच्या दारातून श्री महाराज त्यांना पाठमोरे पाहिले. श्री महाराजांना त्यांनी पाठमोरं पाहिलं. पायात खडावा, अंगात जरीची शाल आणि कफनी घातलेले श्री महाराज त्यांच्या कानात नाम सांगून परत चालले होते. त्या प्रसंगाची आठवण झाली म्हणजे वामनरावांच्या डोळ्यांना पाणी येत असे.
सन 1918 साली घडलेली गोष्ट. 1917 साली डॉक्टर कुर्तकोटींनी संन्यास धारण केला आणि करवीर पीठावर आरोहण केलं. यांचा स्वभाव मोठा निश्चयी आणि तापट असल्यामुळे कोल्हापूरच्या राजाशी त्यांचं पटलं नाही. शेवटी 1918 सालच्या अश्विन मासी दसऱ्याच्या दिवशी त्यांच्यावर बाका प्रसंग आला. आज आपल्यावर राजकीय आक्रमण होणार याची कुणकुण त्यांना सकाळीच लागली. काय करावं सुचेना. पण सकाळी 10 वाजता त्यांनी श्री महाराजांच्या पादुका घेतल्या आणि सिंहासनावरून खाली उतरले. इतक्यात श्री महाराज प्रत्यक्ष समोर उभे राहिले आणि म्हणाले, काही घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या अंगाला हात लावण्याची कोणाची छाती आहे? मी आहे ना बरोबर, चला तुम्ही. हे पाहून कुर्तकोटींना धीर आला. कोल्हापूरचे सर्व पोलीस अधिकारी समोर पार्टी घेऊन उभे असताना फक्त एक मनुष्य बरोबर घेऊन ते छाती वर काढून चालते झाले. ते असे जाऊ लागले तेव्हा त्यांना धरण्याचा राजाचा हुकूम असून देखील त्यांच्या अंगाला हात लावण्याची कोणाची छाती झाली नाही. कोल्हापूरची हद्द ओलांडेपर्यंत श्री महाराज बरोबर होते. नंतर ते नाहीसे झाले. श्रीराम समर्थ. श्रीराम.